जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पाहावेना.
माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वाढदिवसानिमित्त बाबासाहेब वाकळे पाटील मित्र परिवार आणि प्रभाग 6 मधील नागरिकांच्या वतीने मराठी अभंग, भक्तिगीत, गवळण, भारूड इत्यादी गीतांची बहारदार मैफिल आंतरराष्ट्रीय गायक पवन नाईक निर्मित देवभक्तीचा भुकेला ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी बाबासाहेब वाकळे यांचा नागरिकांच्या वतीनं भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला.
पती माझा भरदार गवळ्याचा सरदार, गवळ्याचा सरदार, गवळ्याचा सरदार. पती माझा भरदार गवळ्याचा सरदार, गवळ्याचा सरदार, गवळ्याचा सरदार. सावळ्याच्या फिरतीचा हाय हो. अगं बाई, तुझं दही कधी इकायचं जरा मोठ्याने म्हणते का नाही भवानी? परत नेणार नाही बरं का तुला. सावळ्याच्या फिरतीचा हाय हो, सावळ्याच्या फिरतीचा हाय हो. दही रुपायला, दही रुपायला, दही रुपायला शेर हो, घ्या घ्या घ्या. दही रुपायला शेर हो, अहो घ्या अहो घ्या. दही रुपायला शेर हो, घ्या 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 घ्या. आमची गवळण आहे. माल चोख देते मी. हा, आता महत्वाचा मुद्दा आहे. माल चोख देते मी, पैसा रोख घेते, पैसा रोख घेते, पैसा रोख घेते. माल चोख देते मी, पैसा रोख घेते, पैसा रोख घेते, पैसा रोख घेते. नखऱ्यात करते मी गार हो, नखऱ्यात करते मी गार हो. दही रुपायला, दही रुपायला, दही रुपायला शेर हो, घ्या घ्या घ्या. दही रुपायला शेर हो, अहो घ्या अहो घ्या. दही रुपायला शेर हो, घ्या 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 घ्या.
नारमी गवळ्याची राणी आहे सावळ्याची,
राणी आहे सावळ्याची, राणी आहे सावळ्याची.
नारमी गवळ्याची. अतीत एकदा थाली पोल मिळून, अतीत एकदा थाली पोल मिळून, मल्या त्या मल्या मंदी तातल्या तोलायला दिलोले बो. मल्या त्या मल्या मंदी तातल्या तोलायला दिलोले बा. थमद्या तोलांनी तातल्या तोल्या, थमद्या पोलांनी तातल्या तोल्या, आणि मी ताते तोलायला दिलोले बा, आणि मी ताते तोलायला दिलोले बा. कोणी कोण आला मल्याचा मालिक, कोणी कोण आला मल्याचा मालिक, त्याने माझ्या तेंडीला दलले बा, त्याने माझ्या तेंडीला दलले बा.
आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार.
ताले दले ताले दले निघाले ताले ताले दले ताले दले निघाले ताले. अतीत एकदा थाली, अतीत एकदा थाली, अतीत एकदा थाली पोल मिळून, यमुना नदीवर आंदोल्या तलायला गेलोले बा. यमुना नदीवर आंदोल्या तलायला गेलो. दावाई तुम्ही कोण होते ना तिथं? काय हत्ता, काय हत्ता म्हटलं मी, हत्ता म्हणजे हसता म्हटलो, वेगळं नका ऐकू तुम्ही. वा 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 वा. हातून आता, हातून आता. थमद्या पोलांनी आंदोल्या तेल्या, थमद्या पोलांनी आंदोल्या तेल्या, थमद्या पोलांनी. हा हा, वा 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 वा, काय सुलक्या मालू लायला ले.
कृष्णा शंकरराव बागडे या प्रभाग क्रमांक 6 मध्ये मधला मी रहिवासी आहे आणि या परिसर हा 6 क्रमांकाचा हा जो भाग आहे हा खूप मोठा आहे, विस्तृत आहे आणि या परिसरामध्ये सामाजिक कार्याची तळमळ असणारे, ज्यांना समाजकार्याची आवड आहे, ज्यांना असं वाटतं की समाजाचा खऱ्या अर्थाने विकास व्हावा, शासनाच्या सर्व योजना सर्वसामान्यांपर्यंत जाव्यात, सर्व परिसर स्वच्छ राहावा, आरोग्याची काळजी घेण्यात यावी, अशा पद्धतीने सर्व कार्यकर्ते प्रभागामध्ये विभागलेले आहेत. पण असा विचार आला की या सर्व कार्यकर्त्यांची जर एक आपण गुंफण केली व्यवस्थित तर या कार्याला अधिक उठाव मिळेल आणि अधिक चांगलं कार्य होईल.
यासाठी मग आम्ही काय केलं की या सिद्धिविनायक परिसर जो आहे, सिद्धिविनायक, विवेकानंद कॉलनी, अष्टविनायक कॉलनी, मग या जे सर्व कॉलनी या परिसर आहेत, यातले जे कार्यकर्ते आहेत हे नेहमीच या कार्यामध्ये अग्रेसर असतात, विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात, ते यशस्वी करतात. अशा सर्व कार्यकर्त्यांची आम्ही मोठ बांधलेली आहे. आणि मग त्यांनी कार्यक्रम ठरवलं की हा आपल्याला असा कार्यक्रम घ्यायचा आहे. मग याला निमित्त आमचं नेमकं काय आलं की योग्य वेळ आम्हाला त्या ठिकाणी प्राप्त झालेली. उद्या स्वामी विवेकानंदांची जयंती आहे आणि 14 तारखेला आपले महापौर माननीय श्री बाबासाहेब वाकळे यांचाही वाढदिवस आहे. मग या सर्व गोष्टींचं औचित्य साधून आम्ही आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गायक पवन कुमार नाईक यांच्या या ठिकाणी देवभक्तीचा भुकेला हा संगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बाबासाहेब वाकळे जर पाहिलं या ठिकाणी महापौर असल्यानंतर आणि नगरसेवक असताना सुद्धा त्यांनी या परिसरामध्ये अतिशय आमूलाग्र असा बदल घडवून आणलेला आहे. की हा जो परिसर होता की या ठिकाणी पूर्वी पण 4 नगरसेवक होते, आता पण आहेत, पण बाबासाहेबांनी जे व्यक्तिगत लक्ष घालून संपूर्ण परिसराचा विकास केला, त्या ठिकाणी तुमचे रस्ते असतील, ड्रेनेज असेल, त्या स्वच्छता असेल, आरोग्याची असेल, या सर्व गोष्टी, लाईटची व्यवस्था असेल, या सर्व मुबलक प्रमाणामध्ये सर्वांना त्या ठिकाणी पुरेपूर त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. बाबासाहेबांचं सहकार्य, तुम्ही जर कधीही फोन केला 24 तासामध्ये तर ते तुमच्या सेवेला त्या ठिकाणी हजर असतात. ते जर स्वतः येऊ शकत नसतील तर त्यांच्या प्रतिनिधी पुष्कर कुलकर्णी आहेत, बाकीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना ते पाठवून तुमची कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर ती सोडवतात. आणि त्याप्रमाणे त्यामुळे ते या संपूर्ण परिसरामध्ये अतिशय लोकप्रिय झालेले, प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांना स्थान त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. आणि हेच औचित्य आम्ही या ठिकाणी साधलं. आणि आज 2 दिवस आधीच म्हणजे बाबासाहेबांचा वाढदिवस आज 14 जानेवारीला असतो, आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. आपण पाहता की या ठिकाणी उपस्थिती चांगली आहे. तर अशा कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांच्या मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.